हॅलो फ्रेंड्स, तर इथे आम्ही तुम्ही बघचाल पुढे किती मस्त असे खेळ चालू आहेत. नवीन लग्न झालेल्या नवरा नवरींचे काय काय खेळ असतात, सुपारीचे, पाण्यात अंगठी शोधायचे, हे सर्व याच्यामध्ये गेम केलेले आहेत.
दोघं बी हात घालले.
तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा आली होती त्या दिवशी.
घाल घाल परत नाव घ्यायचं काय?
आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए, पहिलं झालं, पहिलं डन झालं.
धन्यवाद. आणि ही नवरी खूपच लाजत होती, तो नवरदेव देखील खूप लाजत होता.
राहू द्या, राहू द्या, फुलंच आहेत, काय नाही.
आणि ते अंगठी शोधायची होती तर त्याने शोधली.
असं कुठं असतंय काय? चिटिंग व्हायले, चिटिंग व्हायले. हा. तुम्ही घेऊ दिले बरं का युगोला? त्यांनी हातच घाल नाही.
आणि ह्या गेममध्ये हा गेम तीन तीन वेळेस चालला खेळला जातो. त्याच्यामध्ये जास्त मार्क कोणाला भेटतील तर असं म्हणतात की संसारमध्ये त्याचं जास्त काउंट.
हे मोठं आहे की बघूल आयला ही.
तर इथे तीन तीन वेळेस सगळ्यांचे गेम घेतली, तीन तीन वेळेस अंगठी शोधायला दिली.
आता सापडले.
ज्या ज्याने दोन वेळेस शोधली त्याला जास्त मार्क, तीन वेळेस शोधली तरी त्याला जास्त मार्क, म्हणजे त्याचं चांगलं संसारमध्ये.
हा. बघत होता ह्या अंगठीपेक्षा जास्त त्याचं तिकडेच जास्त लक्ष होत.
तसं तिघांचे तिन्ही जोडप्यांचं केलं आणि मध्ये मध्ये थोडंसं शूट करायचं राहिलं होतं.
अरे ना कुणाची आई घातली. बघ बघ, शीट लांब आहे ना, आता निकालावर ठरवूया म्हणाव. हा? तो तिथं चेरिंग कसलं चालू आहे. अरे एक बाजू घ्यायचं नाही तिथं. त्यानं ही गेम केली.
मला तर अंगठी माझ्या तरगडीतच चालली दोन.
ए मामा जिंका वाटायलाय, पण आता मामी जिंकणार आहे. मामी जिंकली. सोन्याने खाली धरून ठेवलाय बरं का, काय सोड नाही, मला माहित आहे. हा का नाही जिंकायचं का हारायचं ठरवायलाय त्यांनी. कुणाला
पाण्यामध्ये अंगठी शोधून झालं होतं. त्याच्यानंतर सुपारी शोधण्याचा कार्यक्रम सुरू होता.
आता बघा ताकद.
सुपारी माणसाने एका हातात सुपारी पकडून डाव्या हातामध्ये सुपारी पकडायची आणि नवरीने दोन्ही हाताने ती काढायची आणि तीच नवरीकडे सुपारी दोन्ही हाताने नवरीने पकडायची आणि नवरदेवाने फक्त डाव्या हाताने सुपारी काढायची, असा गेम होता.
कुठली करा, कसं आहे हुशार. कुठली करा होतंय बा हे.
तर तो देखील तीन तीन वेळेस खेळला जात होता.
टोक टोक नक आई वाणी परी आहे बघ. मला मारलेली ती. त्याचं लय व्हायचं नाही त्याच्या वेळेस ती.
बघा नाही आधी.
आ सोडलं बाबा काहीतरी.
सोडलंय सोडलंय.
कुठं लागले बघितलं.
ट्रॅक्टरच्या
दिंडाला बांधलं शेळीचं कोकरू, ऐश्वर्या माझ्या जीवाचं पाखरू. ते आमची
हे घेतली की हात.
आपण बोलले.
गोंधळ झाला काय ती मग डोक्यातलं इसरतंय. अरे त्या रील्स मध्ये किती मोठं घेतात.
गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्यवतीची, गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, संदीपरावांचं नाव घेते आहे कोकाटे घराण्याची सून. वृंदावनात तुळस आहे, वैष्णवांचं नाव घ्यायला मला नाही आळस.